श्री वेद फुड्स या नाविन्यपूर्ण ब्रँडची स्थापना करणाऱ्या करंजाडे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथील सौ विद्या मंगेश बागवे यांची ही प्रेरणादायी यशोगाथा आहे.
कोविडच्या वेळेला हजबंडची नोकरी जी होती ती त्यावेळेला त्यांनी सॅलरी पन्नास टक्के केलेली होती आणि घरात आर्थिक अडचणी होत्या. माझ्याच बरोबर आणखी काही महिला होत्या ज्या आर्थिक अडचणींना सामोरं जात होत्या. त्यावेळेला दिवाळीमध्ये आम्ही उत्पन्न करण्याचा म्हणून आम्ही सुरुवातीला तिघींमध्ये कॉन्ट्रीब्युशन करून फराळ केला. तो फराळाचे पदार्थ लोकांना आवडले आणि हळूहळू मग लोकांची मागणी यायला लागली, म्हणून हा लाडू व्यवसाय आम्ही सुरू केला.
व्यवसायाच्या प्रवासात त्यांना अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागले, मात्र चिकाटी आणि दृढ निश्चयाच्या जोरावर त्यांनी आपल्या व्यवसायाला यशस्वीपणे आकार दिला.
घरातून विरोध होता, कारण शिकलेली आहे थोडीफार, त्यामुळे लाडू बनवणं किंवा व्यवसाय करणं हे माझं काम नाही असं आम्हाला मला तरी डिमोटिवेट केलं गेलं होतं. पण एक जिद्द होती की मला कमवायचं आहे. त्यानंतर आमच्या करंजाडे गावातील ज्या सी आर पी आहे त्यांनी आम्हाला उमेद अभियानाची माहिती, बचत गटांचं कार्य कसं चालतं किंवा महिलांना त्याचा कसा उपयोग होईल याची माहिती मिळाली आणि हळूहळू आम्ही त्या उमेद अभियानामध्ये बचत गटामार्फत जोडले गेलो.
आज त्या आपल्या व्यवसायात पंधरा ते सोळा प्रकारचे लाडू बनवतात, जे लोकांमध्ये खूप लोकप्रिय झाले आहेत.
सध्या आम्ही पंधरा ते सोळा प्रकारचे साखर विरहित गूळ घालून केलेले शुद्ध गाईच्या तुपातील लाडू ऑर्डर प्रमाणे बनवून देतो. आम्ही आमची क्वालिटी, त्याच्यानंतर त्याचं पॅकेजिंग, त्याचा आकार सर्व काही मेंटेन केलेला आहे आणि आम्ही पौष्टिक गोष्टी आणि ताज्या गोष्टी लोकांना पुरवतो. या व्यवसायाचा जो उपयोग आहे तो मला माझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप उत्तम पद्धतीने झाला. आर्थिक परिस्थितीमुळे मी माझं शिक्षण पूर्ण करू शकले नाही, त्यामुळे ज्याला मुलाला शिक्षण किंवा शाळा निवडायची वेळ आली तेव्हा त्याला हवं त्या पद्धतीचं शिक्षण मला देण्यासाठी या व्यवसायाची खूप मदत झाली. जर हा व्यवसाय नसता तर मला जी शाळा हवी होती किंवा ज्या पद्धतीचं शिक्षण हवं असतं ती फी मी भरू शकले नसते आणि ती निवड मी करू शकले नसते. या व्यवसायामुळे मला ते स्वातंत्र्य मिळालं.
या व्यवसायामुळे सौ विद्या बागवे यांचे जीवन आर्थिक स्थैर्याने भरभरून गेले आहे आणि त्यांच्या मेहनतीचा हा प्रवास सर्वांसाठी प्रेरणादायी आहे.
कोविडमध्ये आम्ही पहिला टर्नओव्हर केला होता साडेचार हजारांचा आणि आता तीन वर्षानंतर महिन्याचा महिन्याला साधारण आम्ही पन्नास ते पंचावन्न हजाराचे लाडू आणि फराळाचे पदार्थ विकतो. उमेद अभियानात आल्यामुळे व्यवसाय वाढीला लागलाय, कारण उमेद अभियानाचे इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुकवरच्या काही पोस्ट असतात ज्याच्यामुळे आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकलोय. आम्हाला आत्मविश्वास दिल्याबद्दल उमेद अभियानाची मी शतशः ऋणी आहे.